Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेच्या काही जागांवर त्यांचे उमेदवार जाहीर केले आणि त्यापूर्वी त्यांनी युतीसाठी manoj jarange patil जे मराठा आंदोलक आहेत त्यांची अंतरवाली सराटीमध्ये भेट घेतली आणि या भेटीत प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे यांना राजकीय युतीचे गळ घातल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलक manoj jarange patil आणि वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर अशी दोन नेते एकत्र येणार का, राजकीय समीकरण बदलणार का? लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती जर वंचित आणि manoj jarange patil यांची युती होणार असेल तर तो महायुती आणि महाविकास आघाडीला किती परिणामकारक असू शकतो या सुद्धा प्रश्नांची ती चर्चा सुरू झाली. परंतु आता आंबेडकरांनी जरांगेशी चर्चा केल्यानंतर युती होणार का या प्रश्नाचं उत्तर मनोज जरांगे पाटलांनी दिलंय. manoj jarange patil काय म्हणाले आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांची कशी राजकीय अडचण होऊ शकते या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. manoj jarange patil यांनी घेतलेल्या भूमिकेनंतर प्रकाश आंबेडकरांची राजकीय अडचण कशी होईल हे समजून घेण्यापूर्वी manoj jarange patil नेमकं काय म्हणाले ते आपल्याला पाहायला लागेल. अंतरवालीमध्ये प्रकाश आंबेडकर आणि manoj jarange patil यांची भेट झाली. त्यांच्या भेटीनंतर युतीवर बोलताना manoj jarange patil म्हणाले, त्यांच्या काही ठिकाणी युत्या झालेल्या होत्या ज्या आम्हाला पटणाऱ्या नव्हत्या. म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने असदुद्दीन ओवैसी यांच्या एम I एमशी युती झाली होती. या युतीचा संदर्भ देत manoj jarange patil यांनी म्हटले की त्या युत्या आम्हाला पटणाऱ्या नव्हत्या, मराठा समाजाला पटणाऱ्या नव्हत्या, त्यामुळं आमचं जुळलं नसतं, असा थेट इशारा देत manoj jarange पाटलांनी प्रकाश आंबेडकरांचा जो प्रस्ताव आहे तो नाकारून लावला, धुडकावून लावला. आणि त्याचबरोबर ते पुढे म्हणतात की जुळवून घ्यायला सध्या तरी वेळ नाहीये, त्यामुळं ही युती नकोच. याचं कारण देताना त्यांनी असं म्हटलं की आता उमेदवारी अर्ज जे ते भरायला सुरुवात झालेली आहे, मतदानाला काही दिवस बाकी आहेत, त्यामुळं जुळवून घ्यायला समाजामध्ये लोकांपर्यंत युतीची चर्चा, युतीचा प्रस्ताव, युतीचा जाहीरनामा जायला वेळ लागेल, त्यामुळं ही युती आम्हाला नकोय. आणि जर अशा वेळेस कमीत कमी वेळेत आम्ही युती केली तर तुमचे आणि आमचे उमेदवार पडू शकतात, असं सुद्धा थेट वक्तव्य जे आहे ते मनोज जरांगे पाटलांनी केलं. त्यामुळं कमी वेळेचं कारण दिलं, त्याचबरोबर यापूर्वी झालेल्या युती आम्हाला मान्य नव्हत्या, पटणाऱ्या नव्हत्या, त्यामुळे आमचं जुळू शकलं नसतं आणि कमी वेळेमध्ये आम्ही जर लढलो असतो तर आमचे उमेदवार पडले असते, या असे काही वक्तव्य करत manoj jarange patil यांनी प्रकाश आंबेडकरांचा जो आहे तो प्रस्ताव धुडकावून लावला. त्यामुळे आता लोकसभेपूर्वी सातत्याने चर्चा होत होती की प्रकाश आंबेडकर आणि manoj jarange patil यांच्यामध्ये राजकीय युती होणार का, या प्रश्ना या प्रश्नाला आता पूर्णविराम देण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलंय. परंतु आता मनोज जरांगे पाटलांनी आंबेडकरांचा युतीचा प्रस्ताव धुडकावला असला तरी सुद्धा यामुळं आता वंचित बहुजन आघाडीच्या अडचणी आहेत, ज्या प्रकाश आंबेडकर यांच्या राजकीय अडचणी आहेत ते वाढण्याची शक्यता आहे. आता त्या कशा, त्याचे काय कारण आहेत हे आपण समजून घेऊयात. दोन हजार एकोणावीसमध्ये प्रकाश आंबेडकरांनी एम I am सोबत युती केली होती आणि ती युती विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तुटली आणि त्यानंतरचं जे राजकारण झालं ते तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि तेव्हापासून वंचित बहुजन आघाडीला कुठलाही मित्रपक्ष नाही आहे आणि प्रकाश आंबेडकर सातत्याने वेगवेगळ्या समाज घटकांना सोबत घेण्याचा प्रयत्न करत असतात.
तसले लोक ते शोधत असतात. आणि वंचितची युती तुटल्यानंतर प्रकाश आंबेडकर सातत्याने एका नव्या राजकीय मित्राच्या शोधात आहेत. आता गेल्या काही महिन्यांपासून ते महाविकास आघाडीसोबत चर्चा करतायत आणि एम I am सोबतची युती तुटल्यानंतर त्यांनी मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या पक्ष शिवसेनेशी युती केली. ती युतीसुद्धा त्यांच्यामध्ये काही चर्चेच्या फेऱ्या झालेल्या होत्या. त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्याशी चर्चासुद्धा त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून केली. महाविकास आघाडीच्या जागावाटपावर सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी चर्चा केली. आणि ज्या वेळेला त्यांच्याशी चर्चेतून काही साध्य होत नाही आहे किंवा त्या चर्चेतून काही तोडगा निघत नाही असं प्रकाश आंबेडकर यांनी सातत्याने माध्यमांसमोर येऊन सांगितलं. त्यानंतर त्यांनी तो जो तो ऑप्शन बाजूला ठेवला आणि सरळ सरळ मराठा आंदोलनकर्ते manoj jarange patil यांच्याशी चर्चा सुरू केली. आता यामुळं काय होऊ शकतं की आपण मागच्या निवडणुकीमध्ये बघितलं की प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने लोकसभा निवडणुकीमध्ये एक्केचाळीस लाख मतं घेतली होती. म्हणजे संभाजीनगर आणि सांगलीच्या जागेवरती वंचितच्या उमेदवारांनी तीन लाखांपेक्षा अधिकची मतं घेतली होती. तर तेरा चौदा मतदारसंघ असे आहेत महाराष्ट्रामध्ये जिथं वंचितच्या उमेदवाराने लाखाहून अधिक मतं घेतली होती. तर यामुळं ती तो जो समीकरण जे होतं ते समीकरण दलित आणि मुस्लिम असं काहीसं होतं. त्यामुळं आता जर एम I am वंचितच्या सोबत नाही आहे आणि जर एम वंचित एकटं लढणार आहे तर इथे प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाचा मतांचा जो टक्का आहे तो घसरण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर सातत्याने प्रकाश आंबेडकर ज्या ज्यावेळेस निवडणुका लढतात त्यावेळेस ते उमेदवार कुठल्या जातीचा आहे, कुठल्या समाज घटकाचा आहे यावर सुद्धा त्यांचं राजकारण जे आहे ते अवलंबून असतं. आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारांची यादी जाहीर केली, त्या यादीमध्ये कुठल्या मतदारसंघामध्ये कुठल्या जातीचा उमेदवार दिला, कुठल्या धर्माचा उमेदवार दिला याचा सुद्धा स्पष्ट उल्लेख या वंचितच्या यादीमध्ये करण्यात आलाय. परंतु आता जर आपण बघितलं की ज्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा या चळवळीतून आलेले जे पक्ष आहेत, ज्या सामाजिक संघटना आहे या प्रामुख्याने विभागलेल्या आपल्याला असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं सातत्याने समीकरण, सामाजिक समीकरण बांधण्याचा जो प्रयत्न प्रकाश आंबेडकर करत असतात याला कुठेतरी धक्का बसण्याची शक्यता आहे. आणि जे नवीन प्रयत्न प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आंदोलनकर्ते manoj jarange patil यांना सोबत घेऊन करण्याचा प्रयत्न केला त्याला सुद्धा आता यश येईल का याबाबत साशंकता व्यक्त केली जाते. त्यामुळं आगामी काळात आता प्रकाश आंबेडकर हे लोकसभेच्या रिंगणात एकटेच उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतील. आता मनोज जरांगे पाटलांनी प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत युतीची जी चर्चा आहे त्यावरती उत्तर दिलेलं असलं तरी सुद्धा ते लोकसभा निवडणूक लढवणार का याबद्दल सुद्धा त्यांनी थेट नकार दिला नाही. त्यामुळे आता manoj jarange patil लोकसभा लढवणार का या प्रश्नाचं उत्तर ते आगामी काळात देतील. परंतु आता मनोज जरांगे पाटलांनी वंचितची युतीवर दिलेल्या नकारावर प्रकाश आंबेडकरांच्या अडचणी वाढू शकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.